इगतपुरी तालुक्यातील खैरगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या शिदवाडीत शंभर टक्के आदिवासी लोकवस्ती आहे. जवळपास आठशे लोकवस्ती असलेल्या शिदवाडी येथील ग्रामस्थांना आणि लहान चिमुरड्यांना पिण्याच्या पाण्यासाठी तीन किलोमीटरची पायपीट करत भटकंती करावी लागत आहे. चार महिन्यात येथे असलेल्या विहिरीत फक्त तीन पाण्याचे टँकर पंचायत समितीच्या वतीने टाकण्यात आले. टँकर टाकलेल्या विहिरीचे पाणी दोन दिवसच पुरते. यानंतर येथील नागरिकांना दोन किलोमीटर पायपीट करून शेनवडच्या बंधाऱ्यावरून पिण्यासाठी पाणी आणावं लागतंय. विशेष म्हणजे खेळण्या बागडण्याच्या वयात लहान लहान मुलींना डोक्यावरून पाणी आणावं लागतंय. याबाबत येथील आदिवासी नागरिकांनी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांना या भीषण पाणी टंचाईची कहाणी कथन केल्यानंतर लकी जाधव यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली असता पाण्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासींवर जिल्हा परिषद पंचायत समितीचे दुर्लक्ष असल्याचं दिसून येतं. यावेळी जाधव यांनी या सर्व प्रकाराला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल जबाबदार असून जिल्हा परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा काढून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना याचा जाब विचारणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
केंद्र सरकारने जलजीवन नावाची जी योजना आहे ती गावोगावी प्रत्येक घरातील कुटुंबाला पाणी मिळावं, प्रत्येक घरात नळ मिळावं ही सुविधा करण्यासाठी ती योजना चालू केली. परंतु आता वर्ष होऊन गेलं, त्या योजनेची मुदत संपून गेली, पण अद्यापही ती योजना पूर्ण झाली नाही. फक्त कागदावरती ती राबवण्यात आलेली आहे. ती अपूर्ण योजना असल्यामुळं प्रत्येक गावातील आजूबाजूच्या लोकांना पिण्याचं पाणी मिळत नाही. त्यामुळं त्या योजनेची चौकशी करावी, त्या योजनेवर कारवाई करावी, जेणेकरून आज उन्हाळा आता पावसाळा सुरू होईल तरीही आज कोणत्याही बांधवांना पाणी पिण्याची व्यवस्था नसल्यामुळं अजूनही ग्रामपंचायतनी किंवा पंचायत बी डी ओनी टँकर चालू केले नाही. आणि याला सर्व जबाबदार जिल्हा परिषद सी ओ आशिमा मित्तल मॅडम असून त्यांच्याविरुद्ध आम्ही लवकरच हंडा मोर्चा काढणार आहे सी ओ ऑफिसवरती. आणि आम्ही आदरणीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, तात्काळ ह्या योजनेची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि गुन्हे दाखल करावे ही मागणी केली आम्ही.
तसेच या तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामांची सुद्धा येथे तीन तेरा वाजले असून अजून काम पूर्ण झाल्याचा कुठेही पत्ता दिसत नाहीये. जलजीवन योजना फक्त कागदावरच दिसत असून या योजनेचा निधी अधिकारी आणि ठेकेदारांनी परस्पर लाटल्याचं दिसून येत आहे. याबाबत आपण पावसाळी अधिवेशनात जलजीवन मिशन योजनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याची माहिती लकी जाधव यांनी दिली. Uttar Maharashtra News Network साठी शांताराम भांगे, इगतपुरी.